आयुष्य किती खेळवते अनेक वेळा अनेक रंगात, कधी भविष्याच्या स्वप्नांच्या रंगात तर कधी प्रेमभंगात, कधी हसवते खेळवते शाळेच्या आनंदात तर कधी रडवे करून सोडते नात्यांच्या बंधनात. अहो कधी प्रेमाच्या जाळ्यात अडकते तर कधी मैत्रीच्या मोहात, कधी मायेच्या ममतेत फुलते तर कधी बापाच्या प्रेमात बहरते. आयुष्य कधी दगडावर ठोकर खाऊन रडवे होते तर कधी हृदयाला ठोके खाऊन हळवे होते. कधी मित्रमैत्रिणीच्या गोंगाट्यात रुसते तर कधी एकट्या एकट्यात हसते. कधी सुखाच्या किनाऱ्यावर शांत बसते तर कधी दुःखाच्या समुद्रात भटकत असते. आयुष्य कधी चंद्रावाणी सौम्य वाटते तर कधी सूर्यावाणी कठोर भासते. मित्रांनो, आयुष्य हे अनेक क्रियांनी भरलेले आहे. त्यामध्ये हसणे, रडणे, सुख, दुःख, यश, अपयश इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. परंतु त्या गोष्टींना कशा प्रकारे सामोरे जायचे हे देखील आयुष्य शिकवते. हो, असतात अनेक वेळा भरपूर कारणं असतात, प्रॉब्लेम असतात, पण त्यावेळी आयुष्याला दोष न देता, लाईफला दोष न देता आपल्या जगण्याचा पॅटर्न बदला, त्या प्रॉब्लेमसाठी जगण्याचा पॅटर्न बदला, सोल्युशन आपोआप मिळेल. आणि तेच सोल्युशन मिळवण्याची कॅपॅसिटी आणण्यासाठी आयुष्यामध्ये अशा अनेक क्रिया घडत असतात. कधी आपण खळखळून हसतो तर कधी आपण खळखळून रडतो, कधी आपण खूप आनंदी असतो तर कधी आपण खूपच दुःखी असतो. ना कुणाला बोलावंसं वाटतं, ना कुणाशी गप्पा कराव्याशा वाटतात. आणि कधी आपण इतके खुश असतो की असं वाटतं सगळ्या जगाला ओरडून सांगावं, आज मी खूप खुश आहे. कधी आपल्याला लहान बाळांसारखं खेळावंसं वाटतं तर कधी अचानकच मॅच्युरिटीची जाण होते. कधी जगापासून कुठेतरी लांब एकटंच बसावं वाटतं तर कधीतरी वाटतं की हो, मला पण कोणीतरी पाहिजे, मला पण एक छान मैत्रीण हवी आहे, एक मित्र हवा आहे, मला पण मित्रमैत्रिणीच्या गोंगाट्यात जायचं आहे. तर कधी सगळं सोडून द्यावंसं आणि कुठेतरी शांत जाऊन राहावंसं वाटतं. कधी अपयशाच्या पेचात मन अडकतं तर कधी यशाच्या शौर्याने मन असं उडाण होतं. अशा इत्यादी भरपूर घटना आपल्या आयुष्यामध्ये रोज घडत असतात. म्हणूनच हे आयुष्य खूप गमतीचं आहे. यातील क्रियाही गमतीच्या आहेत, फक्त त्या योग्य वेळी समजून जगता आल्या पाहिजेत.